हाय, नमस्कार. माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुखी आरोग्यासाठी, आयुष्यासाठी काही खास टिप्स सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामधील पहिली टीप, आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीचे लाकूड टाकून आंघोळ केल्यास उत्पन्नामध्ये वाढ होते. त्यानंतर दुसरी, दररोज संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावल्यास घरात लक्ष्मी येते. तिसरी, रोज सकाळी संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळा, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यानंतर पुढील चौथी टीप, पहिली चपाती भाजण्याअगोदर तव्यावर मीठ शिंपडावे, त्यामुळे अन्न व पैसा घरात टिकून राहतो. त्यानंतर पुढील सहावी, तवा कधीही उलटा ठेवू नये. गरम तव्यामध्ये कधीही पाणी ओतू नये. संध्याकाळचा स्वयंपाक झाल्यावर तवा घासून स्वच्छ ठेवावा, त्यामुळे घरातील गरिबीच्या समस्या दूर होतात. 6, देवघरामध्ये कळस भरून ठेवल्यास व त्याची नित्यपूजा केल्यास घरातील सर्व संकटे कळस स्वतः आपल्यावरती घेते. त्यानंतर सातवी, घरातील कासवाचे मुख्य उत्तर दिशेला तोंड असावे, त्यामुळे घरात नेहमी माणसाची प्रगती होते. नंबर 8, रोज सकाळी संध्याकाळी घंटाबरोबर डमरू व शंख वाजवावा. नंबर 9, रोज दारात स्वस्तिक व दरवाजाजवळ श्री काढावा. नंबर 10, विष्णू, स्वामी, कृष्ण आणि विठ्ठल यांना तुळशी खूप प्रिय आहे, त्यामुळे दररोज देवपूजा करताना एक तरी तुळशीपत्र देवघरामध्ये अर्पण करा. नंबर 11, स्त्रियांनी शक्यतो तुळशीची पाने तोडू नयेत. नंबर 12, दर गुरुवारी घराचा उंबरठा स्वच्छ करून त्याला हळदीने लेप द्या. नंबर 13, गुरुवारी स्वामी समर्थांचा अभिषेक करा, त्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. नंबर 14, घरामध्ये कधीही मोजून चपाती भाकरी करू नका, त्यामुळे घरात गरिबी येते. 1-2 चपाती नेहमी जास्त करा व ती साधू संतांना दान करा, त्यामुळे माता अन्नपूर्णा खुश राहते आणि आर्थिक स्थिती सुधारते. नंबर 15, दर गुरुवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण करा. नंबर 16, उंबऱ्यावर बसणे, त्यावर बसून गप्पा मारणे अशुभ मानले जाते. त्यानंतर 17, दररोज रांगोळी काढणे शक्य नसेल तर रेडीमेड रांगोळ्यांचे स्टिकर दाराबाहेर लावा, त्यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो. नंबर 18, उंबऱ्याच्या आत वापरली जाणारी पायपुसणी ही जुन्या कपड्यांची वापरू नये, ती अशुभ मानली जाते. नंबर 19, स्वयंपाकघरातील हळद संपणे खूप अशुभ मानले जाते, त्यामुळे शुभ कार्यास अडथळे निर्माण होतात. भगवान विष्णूंना हळद खूप प्रिय आहे, म्हणून घरात कधीही हळद संपण्यापूर्वीच आणा. नंबर 20, रोज संध्याकाळी देवाला तुपाचा दिवा लावा, त्यामुळे लक्ष्मी स्थिर राहते. नंबर 21, शिकार केलेले मुखवटे किंवा जंगलातील लाकडांचे आबडधोबड सिरॅमिक्स घरात ठेवू नका.
नंबर 22, बेडरूमला रंग देताना गुलाबी अथवा पिस्ता रंग द्या. हे समाधानाचे व प्रेमाचे प्रतीक मानले जाते. नंबर 23, दर बुधवारी तिजोरीची पूजा करा आणि तिजोरीमध्ये कोणत्याही जड वस्तू ठेवू नका. नंबर 24, रविवारी लवकर स्नान करून उगवत्या सूर्याला जल अर्पण करा. नंबर 25, रविवारी झाडू घेणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही झाडू खरेदी घेऊन ते कोणत्याही मंदिरात दान करा. नंबर 26, पक्ष्यांना खाऊ घातल्याने नवग्रह बलवान होतात व सर्व कार्यामध्ये प्रगती होते. नंबर 27, कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने राहू, केतू, शनी आणि शुक्र शांत राहतात. नंबर 28, गाईला खाऊ घातल्याने सर्व देवता व पितर प्रसन्न राहतात. नंबर 29, माशांना खायला घातल्याने घरात सुखशांती नांदते. नंबर 30, नेहमी दक्षिणेकडे डोके ठेवून झोपा. नंबर 31, सुखप्राप्तीसाठी गाईला गूळ खाऊ घाला. नंबर 32, सकाळी उठल्या उठल्या लवकर स्वच्छ घर झाडावीत. संध्याकाळी घर झाडू नयेत, त्यामुळे लक्ष्मी स्थिर राहत नाही. नंबर 33, दिवस मावळत्याच्या वेळी अंधार पडल्यावर घरात सगळीकडे दिवे लावावेत. अंधाऱ्या खोलीत राहू नये. अंधाराकडे लक्ष्मी धाव घेत नाही. नंबर 34, नवनाथाचे पारायण केल्याने तुमची इच्छाशक्ती पूर्ण होते. नंबर 35, पारुशांगाने कधीही देवपूजा करू नये. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ कपडे घालूनच देवपूजा करावी, त्यामुळे मन प्रसन्न होते. नंबर 36, मासिक पाळीमध्ये जड अंग मेहनतीची कामे टाळावी, त्यामुळे पोटदुखीचा त्रास होणार नाही. नंबर 37, मासिक पाळीमध्ये कांद्याचे सेवन करू नये. कांद्यामुळे रक्तस्रावाची दुर्गंधी येते. नंबर 38, रात्री झोपताना आपण सगळे दिवे बंद करतो, परंतु कमीत कमी एक तरी दिवा चालू ठेवावा. नंबर 39, स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर कोणत्याही वेळी नामस्मरण करावे. नंबर 40, शांत झोप लागण्यासाठी आपल्या इष्टदेवतांचे किंवा स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे. नंबर 41, नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुचरित्राचे अध्याय वाचावेत. नंबर 42, घराचा मुख्य दरवाजावर घोड्याची नाळ टांगल्याने त्रास दूर होतात व शनिदेवाची कृपा राहते. नंबर 43, सगळ्या धातूपैकी तांबे हा असा धातू आहे जे पाण्यातील सर्व बॅक्टेरिया 1-2 तासामध्ये मारून टाकतो. नंबर 44, तुमच्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये डेस्कवरती बांबूचे रोप ठेवा, त्यामुळे घरामध्ये शांती, संपत्ती, आनंद तसेच कीर्ती येते. एक शुभ वनस्पती मानले जाते बांबूला.
त्यानंतर नंबर 45, घराशेजारी काटेरी वनस्पती लावू नये, त्यामुळे कलह अशांती निर्माण होते. परंतु कोरफड आणि गुलाबाचे झाड लावले तर तुम्ही चालेल. नंबर 46, आपल्या घरामध्ये मुलं, पत्नी किंवा इतर कोणालाही अपशब्द बोलू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. नंबर 46, कोणतेही महत्त्वाचे काम करायला जाताना चमचाभर गोड दही खा, हे खूप शुभ आणि लाभदायक मानले जाते. नंबर 48, घरातून कामानिमित्त बाहेर पडताना खिशात थोडे का होईना पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये. पैसा पैसाकडे जातो हे शाश्वत तेवढेच खरे आहे. नंबर 49, काही लोक तुळशीमध्ये शंकराची पिंड ठेवतात किंवा भंगलेल्या मूर्ती ठेवतात, तर ह्या ठेवू नयेत. तुळशीला फक्त देवास वापरले पाणी घालावे. नंबर 50, रोज सकाळी पाण्यामध्ये थोडेसे मीठ मिक्स करून घर पुसल्याने घरामध्ये मनशांती लाभते. नंबर 51, जर घरात पुष्पगुच्छ ठेवत असाल तर तो सुकण्याच्या अगोदर काढून टाका, त्यामुळे घरात कलह निर्माण होतात. जर आजच्या व्हिडिओमधील टिप्स तुम्हाला महत्त्वाच्या वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. असे छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.